महाराष्ट्र चोवीस न्यूज चे मुख्य संपादक Sudhakar Wadhave यांची आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेस कौन्सिलच्या कोषाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ही संघटना कधीपासून आहे आणि पत्रकारासाठी ही काय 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 काम करते.
मी मागील बारा ते तेरा वर्षापासून आंबेडकर प्रेस कौन्सिलचं काम करत आहे. त्यामध्ये मी मीडिया प्रमुख आहे. माझ्याकडे आता अतिरिक्त जबाबदारी दिली एक कार्याध्यक्षाची आणि महाराष्ट्रभर संघटना असून इतर राज्यामध्ये पण मी सुरू करणार आहे. मी नुकताच मागील मागच्या महिन्यामध्ये जम्मू का म्हणजे श्रीनगर कुठे सिमला सिमला आणि चंदीगडला गेलो होतो. त्या ठिकाणी पण आमची शाखा तिथं सुरू करणार आहे. आणि हे संघटनेचं काम मजबूत करण्यासाठी माझ्यासोबत राकेशजी भट आहेत, विजय गुंडकर आहेत, आमचे उपसंपादक सुनील पाठक आहेत, आमचे छोटू भाऊ दिलीप हळदे आहेत, त्यानंतर माऊली आहेत, निलेश पण आहे. आणि ही संघटना खरंच मजबूत करण्यासाठी पत्रकारांचे फायदे म्हणजे आता आपल्याला सोसायटी एक उभी करायची त्या प्रेसच्या माध्यमातून आणि प्रत्येकांना घर मिळाले पाहिजेत हे पण करायचं आहे. आणि कोण्या पत्रकारावर अन्याय झाला, कुठं मारहाण झाली, कोण काय धमकी दिली, सध्या निवडणूक चालू आहे, आता विधानसभा लागणार आहे, तर या सर्व गोष्टीवर आंबेडकर प्रेस कौन्सिल संस्था अध्यक्ष जे रमेश दाबे आहेत त्यांनी माझी नियुक्ती केलेली आहे. मी त्यांचे पण आभार मानतो. धन्यवाद. सुनील पाठक.
माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की तुम्ही आता काय काय करणार आहात आणि आपली ही संघटना जिल्हाभर आहे की महाराष्ट्रभर कशी काय आहे, आहे काय नेमकं?
ही संघटना आपली ऑलरेडी पहिली राज्यभर आहे. राज्याच्या बाहेर कशी कर त्याचं कसे पाऊल टाकता येतील राज्याच्या बाहेर, त्या अनुषंगाने ही संघटना मी आता मजबूत करणार आहे. नुकताच मी गोवा दौरा आणि शिमला इथे अभ्यास करून आलो. त्या ठिकाणी सुद्धा मी ही संघटना आणि त्या ठिकाणी तिथलचे पण पदाधिकारी लवकरच मी निवड करणार आहे.
आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार राकेश भट आहेत, हे तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छितात, त्यांच्याशी बोलू.
अ, मैं सबसे पहले तो Sudhakar जी Wadhave का बहुत बहुत अभिनंदन करना चाहूँगा कि वे आंबेडकर प्रेस कौंसिल के कार्याध्यक्ष बने हैं और हमने इनको बहुत तेज़ी से तरक्की करते हुए देखा है। इनकी पत्रकारिता ने बेहद तेज़ी से क्रांति लाई है। आज हिंगोली ज़िले में और हिंगोली लोकसभा क्षेत्र में इनकी पत्रकारिता ने एक नया आयाम स्थापित किया है। और अभी हम जब गोवा गए थे तो वहाँ पर कई विदेशी लोग आए थे, तो इन्होंने विदेशियों का भी बहुत अच्छे तरीके से इंटरव्यू लिया। साथ में गोवा में जो सड़कें वगैरह उखड़ी थी वहाँ से उन्होंने खबरें लगाकर वहाँ पे मरम्मत कराई। इस प्रकार से इनकी क्रांतिकारी पत्रकारिता में बदलाव आया है। तो मैं पूछना चाहूँगा कि सुधाकर जी, आपने जो ये पत्रकारिता का एक नया स्टाइल शुरू किया है, तो इसमें आपको किस प्रकार से लगता है कि और पत्रकारिता में क्या-क्या बदलाव आ रहे हैं, क्या आपकी इच्छा है और आगे करने की?
आता सध्या प्रिंट मीडिया मागच्या म्हणजे खूप जोरात होती प्रिंट. आता कसं इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया, याच्यामध्ये लोकांना कसं झालं की तात्काळ बातम्या पाहिजे त्यांना, हो काही सेकंदात काही तासामध्ये बातम्या आल्या पाहिजेत. तर मी त्याचा ते ऑनलाईनचा फायदा, मोदी काय म्हणले होते, बाबा तुम्ही ऑनलाईनचे कुठले कामं करा, ऑफलाईन बंद करा. आता तसं ना मी पाहता मग मी काय केलं, स्वतः माझं न्यूज चॅनल सुरू केलं ट्वेंटी फोर न्यूजचं. त्याच्या माझ्याकडे रजिस्ट्रेशन आहे, माझं पोर्टल पण आहे.